अरे बाबो, कसली ही गर्दी म्हणायचं. तर आज ही चार टाकी घेऊन आम्ही वांग वांग करत चाललोय रायगडच्या दिशेनं. भोरच्या घाटातलं वातावरण कसं आहे बघा. जाताना रानमेवा घेतला. ह्या धबधब्याखाली जरासं चिल झालो आणि ह्यांच्या पुढं लय ओव्हर ऍक्टिंग करायला जाऊ नका. गाड्या पार्किंग करून सगळे मावळ गडाकडे निघालं. आणि बघा रायगड कसा आहे, हिरवागार. पायीवर चढायचं म्हणजे सोपं नाही, पण ह्यो नजारा दिसला ना तुमचा सगळा थकवाच गेला बघा. पायरीचं दर्शन घेतलं आणि पुढे सरकलो. पाच जूनला गडावर सगळं मर्दानी खेळ चालू असतात बघा आणि प्रत्येक जण टेंट घेऊन येत. पाच जूनला गडावर बघण्यासारखाच कार्यक्रम असतो. सहा जूनला तर रायगडावर डोळं दिपवणारा नजारा असतो. मग आम्ही पण ह्यो नजारा कॅमेऱ्यात कैद केला. या स्वयंसेवक आणि पोलीस प्रशासन यांचं कर आभार मानण्यापेक्षा उपकारच म्हणा की एवढा आभार त्यात. आपलं राज चाललं या पालखीत बसून. आणि संभाजी महाराजांना मी पहिल्यांदाच एवढ्या जवळनं बघितलं आणि सगळ्या मावळ्यांच्या हजेरीत आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि परतीचा प्रवास सुद्धा एकदम सुखात झाला बघा.